नमस्कार, मी स्वाती. आज आपण बघणार आहोत टॉप 20 क्वेश्चन चालू घडामोडीवरती, जे की स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? Option A Ramnath Kovind, option B Draupadi Murmu, option C Pranab Mukherjee, option D Narendra Modi. Option B Draupadi Murmu. प्रश्न क्रमांक 2, भारताचा 2025साठी अपेक्षित GDP दरवाढ किती आहे? Option A 5.5, option B 6.2, option C 6.8, option D 7.4. Option क्रमांक सी 6.8. प्रश्न क्रमांक 3, चंद्रयान-3चे यशस्वी लँडिंग कोणत्या दिवशी झाले? ऑप्शन ए 15 ऑगस्ट 2023, ऑप्शन बी 26 जानेवारी 2024, ऑप्शन सी 23 ऑगस्ट 2023, ऑप्शन डी 1 जुलै 2023. ऑप्शन सी 23 ऑगस्ट 2023. प्रश्न क्रमांक 4, 2025मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? Option A Tokyo, option B London, option C Los Angeles, option D Paris. Option क्रमांक डी पॅरिस. प्रश्न क्रमांक 5, 2024चा भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? Option A Sachin Tendulkar, option B M S. Swaminathan, option C Ratan Tata, option D Atal Bihari Vajpayee. Option B M S. Swaminathan. प्रश्न क्रमांक 6, भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत स्पेस मिशन सहकार्य केले? Option A America, option B France, option C Japan, option D Russia. Option A America. प्रश्न क्रमांक 7, 2025साठी G20 अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? Option A Bharat, option B Brazil, option C दक्षिण आफ्रिका, ऑप्शन डी चीन. ऑप्शन सी दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक 8, 2025मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? Option A Bhagat Singh Koshyari, option B Ramesh Bais, option C Devendra Fadnavis, option D Girish Mahajan.
ऑप्शन क्रमांक बी, रमेश बैस. प्रश्न क्रमांक 9. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2025मध्ये कोणती नवीन योजना सुरू केली? ऑप्शन ए, PM गरीब कल्याण योजना. ऑप्शन बी, आत्मनिर्भर भारत योजना. ऑप्शन सी, PM सौर ऊर्जा योजना. ऑप्शन डी, PM महिला उद्यम योजना. ऑप्शन सी, PM सौर ऊर्जा योजना. प्रश्न क्रमांक 10. 2025मध्ये भारतीय रेल्वेने कोणती नवीन बुलेट ट्रेन सुरू करण्याची घोषणा केली? ऑप्शन ए, मुंबई ते पुणे. ऑप्शन बी, मुंबई ते अहमदाबाद. ऑप्शन सी, दिल्ली ते जयपूर. ऑप्शन डी, कोलकाता ते पटना. ऑप्शन बी, मुंबई ते अहमदाबाद. प्रश्न क्रमांक 11. Digital India act 2024चा उद्देश काय आहे? ऑप्शन ए, नवीन सायबर कायदे. ऑप्शन बी, बँकिंग सुधारणा. ऑप्शन सी, कृषी धोरणा. ऑप्शन डी, रोजगार योजना. ऑप्शन ए, नवीन सायबर कायदे. प्रश्न क्रमांक 12. वन नेशन वन इलेक्शन या विषयावर समितीचे अध्यक्ष कोण आहेत? Option A, Ranjan Gogoi. Option B, Ramnath Kovind. Option C, Sharad Pawar. Option D, Arun Jaitley. Option B, Ramnath Kovind. प्रश्न क्रमांक 13. 2025 साली भारतात पहिली 6G चाचणी कोठे झाली? Option A, IIT Mumbai. Option B, IIT Kanpur. Option C, IIT Madras. Option D, Bangalore Vidyapeeth. Option C, IIT Madras. प्रश्न क्रमांक 14. 2025मधील IPL विजेता संघ कोण होता? Option A, Mumbai Indians. Option B, Chennai Super Kings. Option C, Kolkata Knight Riders. Option D, Gujarat Titans. क्रमांक सी, कोलकाता नाईट रायडर्स. प्रश्न क्रमांक 15. अजय बंगा यांची कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे अध्यक्षपद म्हणून निवड झाली? Option A, IMF. Option B, जागतिक bank. Option C, WTO. Option D, UNICEF.
ऑप्शन बी, जागतिक बँक. प्रश्न क्रमांक 16. भारताचा नवा संरक्षण प्रमुख कोण आहे? Option A, General Bipin Rawat. Option B, General Manoj Pande. Option C, General Anil Chauhan. Option D, General Deepak Kapoor. Option C, General Anil Chauhan. क्रमांक 17. नुकतेच चर्चेत आलेले वेगवान डिलिव्हरी करणारी कंपनी कोणती आहे? Option A, Swiggy. Option B, Zepto. Option C, Blinkit. Option D, Dunzo. Option B, Zepto. प्रश्न क्रमांक 18. 2025 साली जामनगरमध्ये कोणाच्या लग्नाचा भव्य समारंभ पार पडला? ऑप्शन ए, अंबानी कुटुंबातील. ऑप्शन बी, टाटा कुटुंबातील. ऑप्शन सी, बिर्ला कुटुंबातील. ऑप्शन डी, अडाणी कुटुंबातील. ऑप्शन ए, अंबानी कुटुंबातील. प्रश्न क्रमांक 19. विकसनशील देश आघाडी परिषद 2024 कोठे आयोजित केली गेली? ऑप्शन ए, दक्षिण Africa. Option B, Brazil. Option C, Bharat. Option D, Nepal. Option C, Bharat. प्रश्न क्रमांक 20. इस्रोने नुकतेच कोणते उपग्रह प्रक्षेपित केले? याचे आन्सर कमेंट करून नक्की कळवा. दररोज नवीन मराठी क्विज, चालू घडामोडी आणि GK video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद.